काय आलं ना तोंडाला पाणी? बघा काय सुरेख दिसती आपली चकली. एकदम नाजूक पण तितकीच खमंग आणि खुसखुशीत, एकदम सुंदर काटेरी आणि आतून पोकळ, अजिबात कडक नसणारी, अजिबात तेलकट नाही होणारी ही चकली कशी बनवायची चला बघू.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी आजच्या दिवाळी सिरीजच्या आपल्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे फराळाच्या ताटाची आन बान शान असणारी अगदी खुसखुशीत आणि सगळ्यांच्या आवडीची ती म्हणजे चकली. मला माहिती आहे तुम्ही सगळे वाट बघत होता की कधी एकदा चकलीची रेसिपी येते. आता चकली करताना चकलीची भाजणी कशी करायची, त्याचं प्रमाण किती पाहिजे, पीठ कसं दळून आणायचं आणि आणलेल्या भाजणीपासून चकली बनवायची कशी, हा एवढा मोठा सगळा त्याचा प्रवास असतो. तर चला मग आजच्या आपल्या भागामध्ये आपण बघूया चकलीच्या भाजणीपासूनचा ते खाण्यापर्यंतचा प्रवास. चला.
आता इथं ना आपल्याला चकलीच्या भाजणीसाठी तांदूळ डाळीचं जे प्रमाण लागतं ते मी तुम्हाला सांगते. इथं मी रेशनचे तांदूळ घेतलेत, तुम्ही कुठलाही घ्या, फक्त इंद्रायणी घेऊ नका, कोणताही जुना तांदूळ चालेल. तो 1 किलो लागणार आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ ती अर्धा किलो आणि मूग डाळ त्याच्या निम्मी म्हणजे मूग डाळ पाव किलो, 125 ग्रॅम उडदाची डाळ लागणार आहे. 100 ग्रॅम आपल्याला लागणार आहे डाळे, अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरे. आता एवढं सगळं सामान आपल्याला भाजणीसाठी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला भाजणी करायला हे जे तांदूळ आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ, डाळी सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि ते एका कॉटनच्या कापडावरती आपल्याला निथळत ठेवायचं आहे. म्हणजे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यांना सुकवून घ्यायचं आहे. अजिबात उन्हात सुकवायचं नाही आहे, हे आपल्याला घरीच फॅनखाली वगैरे आपण सुकवू शकतो. एकदम असे फडफडीत पण सुकवायचे नाही आहेत, थोडंसं त्यांचं मॉइश्चर कमी झालं की आपलं काम झालं. इथं आपल्याला तांदूळ आणि डाळीच फक्त धुवून घ्यायचे आहेत, बाकीचे जिन्नस तसेच ठेवायचे आहेत. अगदी 2 तास जरी हे असेच फॅनखाली सुकत ठेवले तरी आपण पुढची भाजणी करायला रिकामी. आता हे बघा 2 तास सुकल्यानंतर हे आपले डाळ आणि तांदूळ असे काहीसे सुटसुटीत दिसतात. आता आपण हे भाजून घेऊयात. भाजीसाठी मी इथं पसरट कढई ठेवलेली आहे, म्हणजे सगळे आपले धान्य जे आहे ते एकसारखं भाजलं जाईल. आणि भाजलेलं धान्य काढण्यासाठी मी दुसरं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये एक कॉटनचं कापड टाकून घेतलाय. म्हणजे भाजलेलं धान्य भांड्यात टाकलं की त्याला घाम सुटणार नाही आणि जरी सुटला तरी तो कॉटनच्या कापडामुळे तो शोषून घेतला जाईल. आता इथे मी तांदूळ भाजायला घेतले. तांदूळ पण आपल्याला एकसारखे छान भाजून घ्यायचे आहेत. आता हे ओळखायचे कसे, तांदूळ भाजायला लागले की त्याचा कलर तो थोडासा चेंज होतो आणि ते थोडेसे हलके पण व्हायला लागतात. तांदूळ भाजून झाले, मी आता ते दुसऱ्या भांड्यात काढून घेतेय आणि आता भाजते हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ देखील आपल्याला अशीच एकसारखी भाजून घ्यायची आहे. तांदळापेक्षा डाळीला थोडासा भाजायला वेळ लागू शकतो. हे भाजलेले तांदूळ बघा अशा कलरमध्ये दिसतायत, असे ते शुभ्र पांढरे होतात भाजल्यानंतर. आणि इथं आपली डाळ पण बघा काय सुरेख भाजली आणि डाळीचा असला छान सुगंध सुटलाय ना भाजताना.
चला, डाळ तर भाजून झाली. आता डाळ पण मी जे आपण तांदूळ बाजूला काढून ठेवलेले आहेत ना, तर त्याच तांदळामध्ये ही डाळ पण मी काढून घेते. भाजलेली सगळी भाजणी आपल्याला एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि आता मी इथं मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्रच भाजायला घेते. मी धुतली पण ती एकत्रच होती, कारण दोन्हीची साईज सेम असते, त्याच्यामुळं धुवायला, भाजायला आणि सुकायला त्यांना सेमच वेळ लागतो. सो तेही भाजून झालेत आपल्या भाजणीमध्ये, मी ते काढून घेतलेत आणि आता मी भाजतीये पोहे. आता ह्या पोह्यांना आता हे पातळ असल्यामुळे जास्ती वेळ तर काही लागणार नाहीये आणि जास्ती भाजायचेही नाहीयेत. अगदी ते थोडेसे कुरकुरीत होऊपर्यंत भाजायचेत. हे बघा, हातात घेतल्यानंतर ते चुरले जातात, एवढेच आपल्याला त्यांना भाजून घ्यायचं आहे. भाजलेले पोहे आपल्या भाजणीच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि आता डाळा भाजतीये मी. डाळ्याला पण आपल्याला जास्ती भाजावं लागत नाही, अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. त्यानंतर भाजून घ्यायचे धने. आता भाजणी भाजताना ना धन्यांचा जो वास येतो त्याच्यामुळेच वाटतं की हा बाबा चकलीची भाजणी करतोय आपण. आता धने झालेत, आता जिरे टाकते. जिऱ्यांना पण काहीही वेळ लागत नाही. गॅस बंद करूनही आपण जिरे भाजू शकतो, कारण आपली कढई ऑलरेडी गरम असते. जिरे भाजून झालेत, आता तेही आपल्या भाजणीमध्ये मी टाकून घेतलेत आणि ही बघा आपली रेडी झालेली भाजणी अशी काहीशी दिसतीये. आता ही आपल्याला छान एकत्र करून घ्यायची आहे, म्हणजे सगळे जे जिन्नस आहेत ते मिक्स होतील आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याला गिरणीतून दळून आणायचं आहे आणि गिरणीतून दळून आणताना ह्याला एकदम बारीकच दळून आणायचं आहे. आणि हे बघा, ही अशी दिसते आपली भाजणी. गिरणीतून भाजणी दळून आणताना ना ती अजिबात गहू किंवा ज्वारीवरती दळून नाही आणायची, हरभऱ्याच्या डाळीवरती दळली तरी चालेल आणि अशी बारीक आपल्याला भाजणी लागणार आहे. आणि इथं मी टोटल भाजणीपैकी 4 वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. या 4 वाटीच्या भाजणीच्या पिठासाठी मी पुढचं प्रमाण सांगते. 4 वाटी भाजणीसाठी आपल्याला पाव वाटी तेल, 4 वाटी पाणी, 2 चमचे तीळ, 3 ते 4 चमचे लाल तिखट, 2 चमचे ओवा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हिंग एवढं साहित्य लागणार आहे. मी चकली मसाला वापरत नाही, तुम्ही वापरत असाल तर नक्की टाका. आता मी इथं ना आपण जे 4 कप पाणी घेतलंय ते गरम करायला ठेवलंय आणि मी जे आपले तीळ आणि ओवा असतो ना तो पाण्यात नाही टाकत आणि तो टाकूही नाही असं मला वाटतं, कारण पाण्यात टाकल्यानंतर तो थोडासा शिजतो आणि मग त्याच्यामध्ये मॉइश्चर थोडंफार तरी राहतं. मग जेव्हा आपण चकली तळतो तर तेव्हा त्या मॉइश्चरमुळे ती थोडीशी कमी टिकते किंवा मऊ होते. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते चांगलं गरम झालंय. त्याच्यामध्ये तेल, लाल तिखट, आणि मीठ, हिंग हे सगळं आपण या गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी अशा पद्धतीनं करते, काही काही जण मोहन करून घालतात, पण मला ही पद्धत जास्त इझी वाटते. मोहन टाकून चकली बनवली ना, ती थोडीशी भुसभुशीत होते असं मला वाटतं आणि तिचे लवकर तुकडे पडतात. सो मी या पद्धतीनं करते. आता हे मिश्रण आपलं सगळं एकत्र करून झालंय आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला आपल्या भाजणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत हे मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. एकदम पाणी टाकू नका. कधी-कधी हे जास्त लागतं, कधी-कधी कमी पडतं. जेव्हा कमी पडतं तेव्हा काय करायचं, थोडंसं गरम पाणी करायचं आणि मग आपल्या भाजणीमध्ये मिक्स करायचं. आपलं हे 4 वाटीचं प्रमाण पाण्याचं बरोबर होतं, त्यामुळे मला तेवढं पाणी लागलेलं आहे. आणि मी मिक्स करून झाल्यानंतर 1-2 मिनटं वाफ जाऊपर्यंत त्याला झाकून ठेवलं होतं. आता मी पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेते पीठ आणि मी तोपर्यंत तिकडं तेल पण आपल्या चकल्या तळायसाठी तापायला ठेवलंय. आणि ह्याच आपल्या तयार पिठातला थोडासा गोळा मी बाजूला काढून घेते आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आहे. आणि जो गोळा आपण आता घेतलाय तो आपण जसं भाकरीला पीठ मळतो तसा एकदम छान असा चुरून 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 मळून घ्यायचा आहे. असं मळून घेतलं की चकलीचं पीठ एकदम छान होतं आणि चकल्या पाडताना त्या अजिबात मध्ये मध्ये तुटत नाहीत, एकसारख्या चकल्या पडतात. त्यामुळं मळून व्यवस्थित घ्यायचं आहे आपल्याला पीठ हे. आता हे पीठ बघा, अजिबात त्याला दाबल्यानंतर क्रॅक जात नाहीये, त्यामुळे आपलं पीठ एकदम ओके झालेलं आहे. आता मी जो शेवगा आहे त्याला तेल लावून घेतेय, त्याच्यामध्ये आपलं पीठ भरून घेतेय. पीठ भरताना पण एकाच वेळेला भरायचं, ते तुटक तुटक भरायचं नाही, नाहीतर चकल्या तुटतात. आता पीठ भरून झालंय, चला चकल्या पाडून घेऊ. इथे तुम्ही बघू शकताय किती छान चकल्या आपल्या पडतायत ते. चकल्यांना काटे वगैरे पण एकदम भारी येत आहेत आणि अजिबात हे पीठ रेटायला लागत नाहीये किंवा जास्ती जोर द्यायला लागत नाहीये. एकदम इझिली आपल्या ह्या चकल्या पडतायत. जर तुम्हाला हे पीठ मळताना थोडं कोरडं कोरडं वाटलं तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घ्यायचा आणि हे परत मळायचं. गार पाणी अजिबात वापरायचं नाही, कोमट पाणी वापरू शकता तुम्ही. पण मी सांगितलेल्या प्रमाणानुसार तुम्ही कराल तर पाणीही कमी पडणार नाही आणि वरून पाणी घ्यायची गरज नाही लागणार. इथं बघा आपल्या सगळ्या चकल्या पाडून झाल्यात. आपण आता त्या तळून घेऊया. आता मी इथे एक तुकडा टाकून बघितलाय, तो लगेच वरती आला म्हणजे आपलं तेल एकदम छान तापलंय. आता आपण एक एक करून या चकल्या सोडून घेऊया तेलामध्ये. चकली सोडताना पण अगदी काळजीपूर्वक सोडायची आहे, कारण खूप नाजूक असतं, पीठ ओलं असतं, त्याच्यामुळे एखादा जरी पदर सुटला तरी त्याचा पूर्ण शेप बिघडतो आणि चकलीचे तुकडे पडतात. त्यामुळे एकदम काळजीपूर्वक चकली तेलामध्ये सोडायची आहे.
चकली सोडताना नेहमी आपलं जे तेल आहे ते एकदम छान तापलेलं पाहिजे, कडकडीत तापलेलं पाहिजे. म्हणजे चकल्या अजिबात खाली बसत नाहीत किंवा जास्त तेल पित नाहीत. आणि टाकल्यानंतर थोड्याशा त्या अशा आकार धरायला लागल्या की मग एक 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 करून मग त्यांना उलटून घ्यायचं किंवा त्याचे थोडेसे बबल्स कमी झाले की मग एक एक चकली उलटून घ्यायची. अजिबात आधीच गडबड करायची नाही, नाहीतर चकल्या तुटण्याची शक्यता असते. आता इथे तुम्हाला दिसत असेल ना, माझ्या चकल्या थोड्याशा अशा पसरल्यात, तर त्या का पसरल्यात ते मी सांगते. कारण जे शेवटचं टोक असतं ते मी व्यवस्थित चिटकवलं नव्हतं, त्यामुळे माझ्या चकल्या अशा त्या ओपन झाल्यात. सो तुम्ही असं करू नका, व्यवस्थित चकलीचं शेवटचं टोक चिटकवा. असं काही नसतं, चुका सगळ्यांकडून होतात हा ना, काहीतरी कमी जास्त आपल्याकडून होतच की, त्यातूनच तर आपण शिकतो. बघा आपल्या चकल्या किती छान तळल्या गेल्यात आणि एकदम डार्क अजिबात तळायच्या नाहीत, कारण चकल्यांची प्रोसेस ही तळून आपण जेव्हा त्यांना बाहेर काढतो तेव्हाही चालू असते. सो त्यानंतर नंतर थोडासा कलर त्यांचा डार्क होतो, त्यामुळे जास्त डार्क कलरवरती चकली तळू नका, नाहीतर मग चकलीची टेस्ट करपट लागते. सो अशाच रंगांवरती चकल्या आपण तळून घेऊया आणि राहिलेल्या चकल्या मी छान अशा पाडून घेतेय. लहान असतानापासूनची माझी सगळ्यात आवडती डिश म्हणजे चकली आहे दिवाळी फराळातली. तुम्हाला कोणती आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग आपली सेकंड बॅच पण तळून घेऊया. आता काय करायचं आहे, सेकंड बॅच टाकताना किंवा नंतरची कुठलीही बॅच टाकताना गॅसची फ्लेम एकदम मोठी करायची आहे, कारण आपण ह्या चकल्या जेव्हा तेलामध्ये टाकणार आहे तेव्हा त्यांचं टेम्परेचर कमी होणार आहे. सो सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि मग त्यांनी थोडासा आकार धरला की मग तो बारीक करायचा किंवा मीडियम करायचा. आणि थोडेसे बबल्स कमी झाले की मग एक एक चकली अशी उलटून घ्यायची. चकली तळताना ती जास्त उलटी-पालटी करायची नाही, एकदा एका साईडनी आणि एकदा एक साईडनी, एवढंच तिला तळून घ्यावं लागतं. आता इथं बघा एक साईडनं पूर्ण तळून झाली, बबल्स कमी झाले की तिला पलटून घ्यायची. आणि इथं तुम्हाला दिसतंय हे खाली बसायला लागल्यात किंवा तळामध्ये जायला लागल्यात, याचा अर्थ असा की आपल्या चकल्या व्यवस्थित तळलेल्या आहेत. सो चला आपण त्यांना आता बाहेर काढून घेऊया. बघा काय एकसारख्या आपल्या चकल्या तळल्या गेल्यात, काय सुंदर रंग देखील आलाय. अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत की मऊ देखील पडलेल्या नाहीयेत, अगदी व्यवस्थित आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बघा काय सुरेख रंग आलाय, काय सुरेख दिसतायत, एकदम नाजूक पण तितक्याच काटेरी, खुसखुशीत, आतून पोकळ, ना कडक ना तेलकट ना मऊ पडणारी, एकदम परफेक्ट अशी आपली चकली तयार झालेली आहे. हे बघा काय छान काटे सुद्धा आलेले आहेत. आणि इथं मी एक चकली तोडून दाखवते, बघा किती एकदम खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट पण नाहीये, एकदम परफेक्ट अशी दिवाळी फराळाची शान असणारी आपली चकली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलवरती मी फूड, लाईफस्टाईल आणि मेकअप रिलेटेड कंटेंट टाकत असते, व्हिडिओज टाकत असते. सो चॅनेलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.